शेतपगडी शेतपगडी. 13 नंबर पासून खाली सगळे चला लवकर. 13 नंबर पासून खाली सगळे. संभाची कुस्ती चालू झाली. हनुमंत पवार असाचा पट्टा रोखण्यासाठी सज्ज झाला केतकी निमगावच्या मैदानात.
नमस्कार, आज आपण पाहणार आहोत पैलवान संभा खाडे, मिलिटरी बॉईजमध्ये भरती झालेला पैलवान, अकोले गावचा काझडला सरावाला आहे आणि हुज्जब बक्षी कळसला सरावाला आहे. एक चुरशीची कुस्ती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. संपूर्ण कुस्ती बघा आणि कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा कुस्ती कशी झालेली आहे.
कुस्ती ज्यांनी अनेक मैदानाला पराक्रम केला, कीर्तिमानी केली आणि हेच केतकी निमगावचं मैदान अनेक वेळेला गाजवलं असा संभाकडे लढतोय. कब्जा घेतलेला आहे संभाना हुज्जत बक्षीचा. हम भी कुछ कम नहीं, मेरा पंजा लड़ा के देखो मेरा दम नहीं असा म्हणायला आलेला आहे हुज्जत बक्षी. खोमण्या वसाचा पट्टा आहे, कळसला सरावला आहे तो प्रसिद्ध टेलर फिरोज बक्षीचा चिरंजीव.
लावण्यासाठी मैदानात यायचं आहे.
गोरख भाऊ केतकी निमगाव आणि विरुद्ध सार्थक दाळे शेटफळगडे कुस्ती लागला.
ही कुस्ती गणेश शेळके यांच्या हस्ते लागते.
गणेशजी शेळके साहेब हात
चला गणेश शेळके, चला मैदानात. गोरख भोम विरुद्ध सार्थक डोंबाळे ही कुस्ती गणेश शेळके यांच्या हस्ते लागते. दरम्यानच्या काळामध्ये नेचर डिवाइन डेअरीचे संचालक सुनील देसाई, संतोष कदम आणि केशवराणा हेगडे यांचं आगमन झालेलं आहे, मैदानात या.
पट काढतोय पण तेवढा सावध आहे बक्षी पैलवान. कालच मुलाखत आपली कुस्ती युट्यूब चॅनलला कालच मुलाखत टाकलेली संभाची. या 1.5-2 महिन्यात दोन मुलाखती झाल्या. मिलिटरी बॉईजला भरती झाला त्यावेळेला कनेरीच्या मारुतीच्या मंदिरात मुलाखत घेतली आणि
या ठिकाणी ही कुस्ती राष्ट्रवादी शिक्षक सेलचे अध्यक्ष योगेश पैलवान भाऊ योगेश आर्मी यांच्या हस्ते लावेल. चला चला सर, चला लवकर.
दत्ता पांढरे, महादेवजी पांढरे आत येत आहेत मैदानात. भावा भावाची जोडी सिकंदर मुलानी वस्ताद त्यांना घेऊन येत आहेत. कुस्ती बघा, कुस्ती लावण्यासाठी पाहुणे आखाडे उतरलेले आहेत. देवीदास अतिक पैलवान पंच कुस्तीला.
पैलवान योगेश हो आदली, योगेश आदली आखाड्यावरती आलेले.
दरम्यानच्या काळामध्ये कुस्ती मैदानासाठी आगमन होत आहे निमगाव केतकी ग्रामपंचायतीचे सरपंच आणि सुवर्णयुग पसंतीचे चेअरमन
हो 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 हो,
दशरथ डोंगरे यांचं आगमन होत आहे.
कब्जा मजबूत केलेला आहे संभानं. अकोले नावाचं छोटस गाव भिगवण जवळ इंदापूर तालुक्यात, पुणे जिल्ह्यातला सुपुत्र. आणि वा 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 वा, हुज्जत कसा निघतोय बघा, निघण्याचा प्रयत्न झालेला आहे.
चांगली.
संभानं हाताची पकड घेतलेली आहे.
योगेश आदलिंग सर 5 वर्षानं उचलणार नाही तुम्हाला.
हो, अहो योगेश आदलिंग अजून व्यायाम करतो म्हणून तर आता उचलला झालं. तर पैलवान की पैलवानाचं गाव सगळ्या महाराष्ट्राला नव्हे तर हिंदुस्थानाला माहिती आहे. पण कसं बोला, हर्षद चोरमले इंदापूर मार्कडा कडा आणि
हर्षद चोरमले, वीर आजबे गाराकोले, वीर आजबे.
वीर आसबे गारा कोली अण्णा गायकवाड असा पट्टा.
ही कुस्ती लागते हिंदी अध्यापक संघाचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष सुधाकर बोंगसर. चला चला सचिन वस्ताद ही कुस्ती.
आणि किस्स्याला लांबवतोय, किस्सा मारतोय संभा. वा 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 वा, पोकळ किस्सा, नवसर काढून किस्सा जरा.
चला सुधाकर बोंगसर चला की कुस्ती लावायला.
आता हनुमंताच्या पायाला पट्टा विजय झाला. टाळ्याच्या गजरात स्वागत करा सगळ्यांनी. एका पेंटरचा पोरगा, टाळ्या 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 टाळ्या, गरिबाचा.